नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, तुमच्या खात्यावरती थोडीफार रक्कम असेल त्यावरती तुम्ही दुप्पट पैसे कमवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती घेणार आहे. दुप्पट पैसे तुम्हाला कशाप्रकारे भेटणार आहे, कोणती सुविधा अशी नवीन घेते आलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला इतकी रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती घेणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती येत राहतील आणि त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये होत राहील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती जो आहे हा आपल्या पुढील आयुष्यासाठी थोडीफार गुंतवणूक ही बँकेमध्ये करतच असतो. तर मित्रांनो, त्या केलेल्या गुंतवणुकीवरती आज आपण ह्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात व्याज देखील घेऊ शकतो. तर मित्रांनो, बँकेमध्ये ही एक नवीन सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. देशातील मोठमोठ्या बँकेमध्ये ही नवीन सुविधा आणि छोट्या मोठ्या बँकमध्ये देखील ही नवीन सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही सुविधा कशा प्रकारे आपण सुरू करायची आहे आणि त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये कसा घ्यायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण घेणार आहे. तर मित्रांनो, इंटरनेट बँकिंगच्या द्वारे देखील ही सुविधा सुरू केली तर तुम्हाला या योजनेचा फायदा, ही सुविधेचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आणि मित्रांनो, तात्काळ जाऊन तुम्ही सुविधा जी आहे ही बँकेमध्ये जाऊन सुरू करायची आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर ह्या सुविधेचा फायदा घेता येणार आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे ही सुविधा जी आहे ही सुविधा जुने खातेधारक असतील किंवा नवीन खातेधारक असतील या दोघांना देखील सुरू करता येणार आहे. आणि मित्रांनो, ही एकदा का सुविधा सुरू झाली की तुम्हाला बँकेच्या माध्यमातून ॲटोमॅटिकली होते तुमच्या रकमेवरती जास्त व्याज मिळायला सुरुवात होते आणि त्याचा फायदा तुम्हाला मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि मित्रांनो, गरज आहे ती म्हणजे तुम्हाला या सुविधेबद्दल माहिती असण्याची. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती तर संपूर्ण घेणारच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर ठिकाणी असे बघितले जाते की आपल्याकडे गुंतवणूक तर भरपूर असते आणि त्या गुंतवणुकीवरती व्याज आपल्याला एकदम थोड्या प्रमाणात भेटत असतो. मित्रांनो, याचा फायदा आपल्याला कुठल्या प्रकारचा होत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या गुंतवणूक रकमेवरती जास्तीत जास्त व्याज कसा भेटेल याबद्दल टोटल अशी माहिती आपण घेणार आहे. मित्रांनो, या सुविधेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला एक एक बँकनुसार तुम्हाला संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जरा पण स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून संपूर्ण या सुविधेबद्दल तुम्हाला माहिती भेटेल आणि तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची पण गरज पडणार नाही. तर मित्रांनो, कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला या सुविधेमार्फत मोठा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, खरंच ही आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यावरती जास्तीत जास्त जर रक्कम किंवा कमीत कमी रक्कम पडलेली असेल तर त्याचा फायदा तुम्हाला जास्तीत जास्त परतावा करून भेटणार आहे. मित्रांनो, पूर्वी काय व्हायचं की आपण कोणत्याही बँकेमध्ये बचत खात्यामध्ये आपण रक्कम टाकत असतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की ह्या बचत खात्यामध्ये आपण रक्कम जर गुंतवणूक केली तर त्यावरती व्याज एकदम आपल्याला कमी प्रमाणात भेटत असते आणि बऱ्याच वेळेला आपण त्या बचत खात्यामधून पाहिजे तेव्हा पैसे काढत असतो आणि त्यावरती कुठल्या प्रकारचा दंड किंवा कर आकारणी ही होत नाही. तर मित्रांनो, अशा कारणामुळे आपण थोडीफार रक्कम जी आहे ही बचत खात्यामध्ये आपण गुंतवणूक करतच असतो. मित्रांनो, काही मित्रांचे तर या ठिकाणी लाखो रुपये देखील या बचत खात्यामध्ये सेव्हिंग असतात. स्टेट बँकचे बचत खाते असेल, ICICI बँकचे बचत खाते असेल किंवा HDFC बँकचे बचत खाते असेल, अशा भरपूर बँका ज्या आहेत यांचे बचत खाते असतील. अशा बचत खात्यामध्ये भरपूर प्रमाणात आपण ही गुंतवणूक करत असतो. आणि काही मित्रांची तर रक्कम ही फिक्स डिपॉझिटमध्ये पडलेली असते आणि याच्यावरती 2% 3% अशा प्रमाणात हे व्याज आपल्याला भेटत असते. आणि मित्रांनो, जर तुम्ही 1 लाख रुपये त्या बचत खात्यामध्ये जमा केले तर तुम्हाला वर्षाला 2 ते 3 हजार रुपये हे व्याज भेटत असते आणि हे दर 3 महिन्याला तुमच्या खात्यावरती जमा होत असतात आणि ते आपल्याला समजत सुद्धा नाही की हे व्याजदर आपल्याला भेटलेले आहे किंवा बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. जर मित्रांनो तुम्हाला 8-9% जर व्याज पाहिजे असेल आणि त्याचा जर आपण FD करायला गेलो तर FDचा कालावधी जर बघितला तर 1 वर्ष, 2 वर्षे असे 10 वर्षापर्यंत असतो. तर मित्रांनो, जर का आपल्याला मधीच एखादी अडचण आली किंवा पैशांची गरज पडली तर अशा वेळेला आपण ती FD जी आपण तोडली किंवा ते रूल्स आपण तोडले तर आपल्याला त्या रूल्सचे आपल्याला या ठिकाणी दंड भरावे लागते आणि व्याजदर पण मिळत नाही. त्यामुळे आपण FD करत नाही आणि त्याचे पैसे देखील आपण या ठिकाणी बचत खात्यामध्येच आपण सेव्हिंग करत असतो आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी भरपूर हे दंड जे हे आकारले जातात. त्यामुळे मित्रांनो, आता जुन्या नवीन काही बँका आहेत, ह्या राष्ट्रीयकृत बँकांनी आता एक नवीन सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मित्रांनो, त्या सुविधेचं नाव जे आहे हे ऑटोस्विफ्ट. ऑटोस्विफ्ट जी सुविधा आहे इतकी फायद्याची आहे की तुम्ही या ठिकाणी तुमच्या बचत खात्यामध्ये जर तुमच्या रकमेचे वर एखादी जर रक्कम जमा झाली, उदाहरणार्थ जर तुम्ही एक निश्चित रक्कम ठरवली, उदाहरणार्थ 80,000 रुपये, आणि मित्रांनो 80,000 रुपयाचे रकमेचे वर पुढे जे काही पैसे येतील 10,000 रुपयाचे पटीत, तर तात्काळ ते पैसे जे आहेत हे ॲटोमॅटिक फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवले जाते. तर मित्रांनो, त्यावरती तुम्हाला 3% व्याज हे भेटणार होते. तर हे 3% व्याज तुम्हाला न मिळता तुम्ही जर बँकेमध्ये ॲटोस्विफ्ट ही सुविधा जर चालू केली तर तुम्ही 80,000 रुपयाच्या वरच्या रकमेवरती तुम्हाला 8 ते 9% व्याजदर हा मिळणार आहे. तर मित्रांनो, आहे ना ही नवीन एक फायदेदायक सुविधा. तर मित्रांनो, ह्या योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकता, ह्या सुविधेचा फायदा तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, स्टेट बँकचे नियम वेगळे आहेत, HDFC bank आहे ह्या बँकेचे नियम वेगळे आहेत, ICI बँकेचे नियम वेगळे आहेत, बडोदा बँकचे नियम वेगळे आहेत, युनियन बँकचे नियम वेगळे आहेत. तर मित्रांनो, हे सर्व आपण पुढे बघणारच आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर आपण हे या सुविधेची सिस्टीम कशी आहे, या 8-9 टक्के व्याज जे आहे हे आपल्याला कसे भेटते याबद्दल आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम काय करायचे आहे की आपले जे खाते ज्या बँकेमध्ये आहे ते तिथे जाऊन तुम्हाला ऑटो शिफ्ट ही सुविधा जी आहे ही तुम्हाला सुरू करायची आहे. आणि मित्रांनो, ही सुविधा सुरू केल्यानंतर होतं काय, तर तुमच्या निश्चित रकमेवरती जर एखादी रक्कम आली तर तुम्हाला ती रक्कम जी आहे ही ॲटोमॅटिक FDमध्ये जमा होते, फिक्स्ड डिपॉझिटमध्ये जमा होते आणि त्या रकमेवरती तुम्हाला 8 ते 9% व्याज हा भेटायला सुरुवात होते. तर मित्रांनो, ही प्रोसेस जी आहे ही ॲटोमॅटिक सुरू होते. मित्रांनो, तुम्ही जर एकदा सांगितले की माझी बँक खात्यावरती ऑटो शिफ्ट ही सुविधा सुरू करा की तुमची ती सुविधा एकदा सुरू झाली की तुम्हाला या ठिकाणी परत जाण्याची गरज नाही. ॲटोमॅटिक जर तुमच्या फिक्स्ड डिपॉझिटच्या वरती रक्कम जी नवीन आलेली असते तर त्या रकमेवरती तुम्हाला ही सुविधा जी आहे ही सुरू होऊन जाते. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये देखील एखाद प्रश्न निर्माण झालेला असेल की आम्हाला जर नंतर पैशाची अडचण आली, गरज पडली तर हे पैसे आम्ही कशा प्रकारे काढू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी होतं काय की तुम्ही जर 80,000 फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले आणि त्यावरती जर एखादी रक्कम झाली तर त्या रकमेवरती 8 ते 9% व्याज हे सुरू होते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पैसे लागले तर 80,000 मधले जर तुम्ही पैसे काढले तर जी उर्वरित रक्कम आहे फिक्स जे 8-9 टक्क्यांनी व्याज भेटणारी रक्कम आहे त्या रकमेमधून ॲटोमॅटिक 80,000 पूर्ण होसपर्यंत ही रक्कम ही भरून ठेवण्याची ॲटोमॅटिक ही प्रोसेस चालू असते. तर मित्रांनो, पुढे हे तुम्हाला समजणारच आहे की ही सुविधा कशा प्रकारे सुरू होत आहे, कशा प्रकारे काम करत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वात प्रथम पाहू की HDFCचा काय प्लॅन आहे, कशा प्रकारे HDFCचे नियम आहेत, अटी आहेत हे आपण बघणार आहे. तर मित्रांनो, HDFC बँकमध्ये जर बघितले तर 1 लाखावरती जी काही 25,000 रुपयाच्या पटीने जी काही रक्कम जमा होईल ही जी रक्कम आहे ही डायरेक्ट FDमध्ये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुमचे बँक अकाउंट हे महिलेच्या नावावरती असेल तर त्या महिलेच्या नावावरती बँक अकाउंट असेल तर 75,000 रुपयाच्या वरती जे काही 25,000 रुपयाच्या पटीने जमा होतील. तर मित्रांनो, या ठिकाणी जर उदाहरणार्थ आपण बघितले तर 1 लाख रुपये जर तुमच्या महिलेच्या खात्यावरती जमा असतील तर आणि तुम्ही जर ऑटोशिफ्ट ही सुविधा जी चालू केली तर तुमचे 75,000 रुपये हे डिपॉझिट राहतील आणि नंतरचे जे उर्वरित जे 25,000 रुपये आहेत हे तुमचे 8 ते 9% डिपॉझिटमध्ये हे जमा केले जातील आणि त्यावरती या ठिकाणी तुम्हाला 8% 9% अशा जो काही बँकेचा नियम आहे याप्रमाणे तुम्हाला व्याजदर भेटण्यास सुरुवात होईल. आणि तेच जर लहान मुलांच्या नावावरती बचत खाते असेल तर जवळपास 25,000 रुपये रकमेच्या वरती जी काही रक्कम आहे फिक्स्ड डिपॉझिटमध्ये जमा केली जाईल आणि त्या रकमेवरती तुम्हाला व्याजदर मिळायला सुरुवात होईल. आणि मित्रांनो, बँक ऑफ बडोदाचे जर नियम बघितले तर या ठिकाणी 50,000 रुपयाच्या वरती जी काही रक्कम जमा होईल 1,000 किंवा 10,000 रुपयाच्या पटी त्या रकमेवरती व्याजदर जे आहेत हे मिळायला सुरुवात होती. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर 50,000 रुपये तुमची ही जी रक्कम आहे ही तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये क्रेडिट ऑटोशिफ्ट ही सुविधा सुरू केली तर तुम्ही 50,000च्या वरती जी रक्कम आहे ह्या रकमेवर व्याज मिळायला तुम्हाला सुरुवात होईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी 50,000 रुपयामधले जर काही पैसे तुम्ही काढले, 50,000 रुपयामधून तुम्ही जर या ठिकाणी 30,000 रुपये काढले तर तुम्ही उर्वरित जी रक्कम जी आहे ही 20,000 रुपये तुमच्या खात्यावरती राहील. तर मित्रांनो, ह्या 20,000 रुपयामध्ये जे काही FDमधले 50,000 रुपयाच्या वरती जी रक्कम होती त्यावरती 8-9% व्याज भेटत होते, त्या रकमेमधून पण 50,000 रुपये म्हणजे 30,000 रुपये ह्या रकमेत जे 20,000 रुपये शिल्लक होते ह्या रकमेत 30,000 रुपये त्या रकमेमधून टाकले जातील आणि हे 50,000 रुपये फिक्स डिपॉझिट हे करण्याची जी ॲटोमॅटिक प्रोसेस आहे ही ॲटोशिफ्ट ह्या सुविधेचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी ह्या ॲटोशिफ्टचा आपण फायदा घेऊ शकतो. तर मित्रांनो, पुढचे बँक आहे ICI बँकमध्ये जर तुम्ही 10,000 रुपयाच्या वरती 5,000 रुपयाच्या पट्टीत जी काही रक्कम आहे ती रक्कम जी आहे ही ॲटोशिफ्टच्या माध्यमातून FDमध्ये ट्रान्सफर होत असते. आणि मित्रांनो, शेवटचं जर बघितलं तर स्टेट बँकचं प्लॅन. तर मित्रांनो, या ठिकाणी स्टेट बँकचे नियम काय आहेत, अटी काय आहेत हे आपण बघणार आहे. तर मित्रांनो, स्टेट बँकमध्ये जर तुम्ही ॲटोशिफ्ट ही सुविधा सुरू केली तर 35,000 रुपयाच्या वरती जी काही रक्कम होईल, 1,000 रुपये ते 10,000 रुपयाच्या पटीत जी काही रक्कम होईल ती रक्कम ह्या फिक्स्ड डिपॉझिटमध्ये कन्वर्ट होत असते आणि ह्या रकमेवरती तुम्हाला 7% तर 7.5% व्याजदर हा भेटत असतो. आणि भविष्यात जर तुम्हाला यामधले जर पैसे काही लागले तर तुम्ही या ठिकाणी पैसे काढू शकता आणि तुम्हाला काही एवढा दंड त्या रकमेचा भरावा लागत नाही. तर मित्रांनो, ह्या ॲटोशिफ्टचा जो फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण समजून घेतले की ॲटोशिफ्ट काम कशी करते. तर मित्रांनो, तुम्ही जर ह्या ॲटोशिफ्ट ही सुविधा सुरू केली तर तुमचे खाते जे आहे फिक्स डिपॉझिटसारखे हे खाते तुमचे काम करेल आणि तुम्हाला ते 2-3% जर व्याज भेटत होते त्या ठिकाणी तुम्हाला 7, 8, 9% व्याज हा भेटू शकतो. मित्रांनो, याचा फायदा तुम्हाला आपल्या जीवनामध्ये होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती येत राहतील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.